जय महाराष्ट्र. स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. उद्धव राज एकत्र येणार. मुंबई राज्यातील महापालिका तसेच स्थानिक स्वराज संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंची राजकीय युती होणार असल्याची जोरदार शक्यता वर्तवली जात असतानाच बुधवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांची शिवतीर्थ या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. भाजप शिवसेनेविरोधात मुंबई महापालिकेची निवडणूक एकत्र लढविण्याच्या प्रस्तावावर यावेळी प्राथमिक चर्चा झाल्याचे समजते. दोन्ही पक्षांतील दुसऱ्या फळीतील नेत्यांच्या चर्चेच्या काही फेऱ्या झाल्या असल्या तरी प्रत्यक्षात उद्धव आणि राज यांच्यात मात्र निवडणुकीतील युतीबाबत चर्चा झाली नव्हती. मात्र प्रथमच या दोन्ही बंधूंमध्ये युतीबाबतच्या चर्चेसाठी भेट झाल्याचे समजते. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा दसरा मेळावा अवघ्या काही आठवड्यांवर असताना ते राज यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी दुपारी बारा वाजताच्या सुमारास पोहोचले. या दोघांमध्ये जवळपास सव्वा दोन तास बैठक झाली. या बैठकीच्या वेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे संदीप देशपांडे आणि बाळा नांदगावकर उपस्थित असले तरी ते बैठकीत नव्हते. ही बैठक राज आणि उद्धव या दोघांमध्येच झाली. आदित्य ठाकरे बैठकीस उपस्थित नव्हते. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची मागील दोन महिन्यांमधील ही चौथी प्रत्यक्ष भेट आहे. यापूर्वी दोन्ही बंधू जुलैला मंचावर आले होते. राज आणि उद्धव एकत्र येण्याचा सर्वाधिक परिणाम मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीवर होणार असल्याचा कयास आहे. ठाकरे बंधूंना एकत्रितपणे मराठी माणसांचा पाठिंबा मिळू शकतो आणि याचा फटका सत्तेत असलेल्या तीन प्रमुख पक्षांना बसेल असाही अंदाज आहे. यामुळे दोन्ही भाऊ भेटल्याचे समजते. युती करायची झाल्यास प्रामुख्याने मुंबईत कोणी किती जागा लढवायच्या हे विस्ताराने ठरवले जाईल. मात्र त्याआधी एकदिलाने युती करण्याचा निर्णय घेऊया अशा आशयाची चर्चा बैठकीत झाल्याचे समजते.